नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आम्ही चाललेलो आहोत गार्डनला, कारण आत्ताच मी लॉग आउट केलेला आहे. दिवसभर काही व्लॉग बनवला नाही. प्रिशा पण आताच जस्ट उठले झोपून, त्यामुळे जरा रडते, कुई कुई करते. प्रिशाच्या मम्मांना आवरलंय सगळं, तिला श्रीला घेऊन आता ती लोटून काढते. आणि आता आम्ही जाणार आहोत गार्डनला. फलटणमधलं गार्डन तुम्हाला दाखवतो, एक नंबर गार्डन आहे, तिथं आता आम्ही जाणार आहे. प्रिशाची मम्मा, चलो let's go.
तर मग मंडळी, आम्ही चाललेलो आहे आज खूप दिवसांनंतर सगळेच्या सगळे, म्हणजे चौघ जण बाहेर. आणि आम्ही बघूयात आता वेळेनुसार कुठं कुठं जाणार आहे ते बघूयात.
चलो let's go. प्रिशाला गार्डनला न्यायचंय पहिल्यांदा आणि मग खाऊ गल्ली जायचं.
हम्म.
खाऊ गल्ली जायचं, काय तर खाऊ खाऊ काय राहायचं, रबडी प्यायची आणि माघारी यायचं.
हम्म.
काय
इथनं सुरुवात झालेली आहे खडं उचला उचलीला. श्री,
ते आपका घसरगुंडी का खेळताना व्हिडिओ.
मज्जा आली? श्री पिशू, तू मज्जा करणार? श्री पडशील.
चाली चाली करा. उठा उठा, चला. हा चला, आई व्हिडिओ. हा चला चला, ठीक आहे.
चल
चला श्रेया, चाली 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 चाली.
बाय बाय करते बाय.
बाय Bye bye. हा चला चला चला.
औ काय तू कुठं बसलाय? कांगोरूच्या ह्याच्यात
जरा इथं आऊट आऊट आणि इकडून बघ बाळा, इकडून बघ,
कुठं बसला तुम्ही?
पड पाडल पुरगी तोंडाव तिथे.
पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ की.
इधर
लागल दिदी. अगं तीच बसा आहे ना तिला, श्रीला कुठं बसा. आतू लागला माझं लय शहाणं बाळा दिदी माझं. हा आता ताट बसा आणि पप्पाकडे बघा, फोटो काढा, पाऊट करा. One two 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 two.
नाही काय होत, जा. हा हळू या.
मज्जा आली का? काय मग मंडळी, आमच्या दोघींच्या वजनानं झोपाळा तुटू शकतो का?
नाही तुटू शकत.
कमेंट करून नक्की सांगा आमचं किती वजन असेल अंदाजे.
दोन चाळीस किलो दोघांचं आहे ना?
चाळीस किलो दोघींचं वजन असू शकतं का आमचं सांगा.
असणार की. तुझं तीस आणि तिचं दहा, तिचं सहा.
जुजू गजू माझ्या बाळाला, जुजू गजू माझ्या बाळाला, जुजू गजू माझ्या गणपतीला, जुजू गजू. दादू तू दोन्हीकडे मागं उभी राहा, दादू तू दोन्ही साईडला मागं उभी राहा.
प्रिशा
हिच्या मागं उभी राहा, हिच्या हातावर उभी राहा.
तुम्ही भेटताय कसं काय? पहिलं तर भेट नव्हता की रे बाळा, लय दिवस आणलं नाही त्यामुळे भेटतोय.
अगं एवढे मोठे काय नको, उडी खाईल बिल ती काय शान नाही एवढं.
रडल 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 उडी खाईल.
अगं बाया, ही बहीण झाली अहो श्री.
पहिली नाही ती भेट बारकी, मोठी झाल्यावर भेट येते.
देऊ का पिशवी धोका?
द्या
धरून बस.
हळू. <laughs>
आणि मला लय धोका घेतली अशी अशी करून.
पडल पुढं तिला तर.
ये मज्जा श्री. ये अगं, तो बघितलं का तिने काय केलेलं आता?
उड्या मारते खाली.
लागल की श्री. बस होय. बस की अजून देते. मग तू कशाला हात सोडला?
अरे जोरात नको, बास खाल्लेलं येईल बाहेर.
हशी श्री, पिल्लू हशी. नाही, फिरतंय, फिरलंय.
बसल्यात बेत आता.
फिरलंय आता.
हळूच हळू.
जू
ह्याच्यावर चढ बाळा.
अजून चढ बाळा, खूप घसर.